हो.
चांगला दिवस आहे.
नमस्कार विनोद काका.
नमस्कार.
आजपासून आपल्या वारीची सुरुवात होते, तर तुमचं थोडंसं मनोगत पाहिजे होतं.
वारीची आज सुरुवात सगळ्यांना आपल्याला माहितीच आहे, खूप मोठा दिवस आपल्यासाठी. आणि आज ऑलरेडी आपल्याकडे 500-600 माणसं वारीमध्ये जॉईन झालेली आहेत. ते गावोगावी चालणार आणि आपण सगळ्यांच्या दिंड्या फॉर्म करून 13 जुलैला आपण गोल रिंगण करण्यासाठी भेटू एडिसनला जॉन्सन पार्कमध्ये आणि 17 जुलैला सांगता होईल. आणि यावर्षी आपलं विशेष भाग्य असं की आपल्याला ही आपण आज ज्या पादुकांची पूजा केली त्या पादुका देहू तुकाराम महाराजांच्या मंदिरातनं त्यांच्या आत्ता जे वंशज त्यांचं मंदिर चालवतात त्यांनी स्वतः पूजा करून पाठवल्या. गोविंदगिरी महाराज इकडे घेऊन आले आणि आज त्यांची आपण स्थापना केलेली आहे. असं सर्वांचं खूप मोठं भाग्य. विठ्ठल मंदिराच्या कार्यक्रमात सगळेजण सहभागी व्हा. जय हरी विठ्ठल.
Thank you.
जातो मी.
नमस्कार. आपल्या इथे विनोद बापट आणि विनल बापट आहेत, तर आपण त्यांचं मनोगत घेऊया की त्यांना काय वाटतंय वारीबद्दल किंवा ते कशा प्रकारे सहभागी होऊ इच्छितात यावर.
तर वारीत सहभागी होणं याला थोडंसं पूर्वसंचित लागतं असं माझं आता पक्कं मत झालंय. कारण हे मी मागच्या वर्षी ऐकलं तेव्हा थोडासा प्रयत्न केला, म्हटलं आता पुढच्या वर्षी, कारण जरा उशिरा कळलं होतं. काल मी अचानक भाऊंना फोन केला कशाकरता तरी, आज हे आहे हे आलं होतं कधीतरी व्हॉट्सअपवर, पण ते विसरून गेलो होतो. पण त्यांनी काल 4 वाजता सांगितलं की आज हे आहे, तुम्ही येणार ना उद्या? म्हटलं काय उद्या? म्हणली वारीची सुरुवात होतीये.
तर म्हटलं मग बाकीचं काय होतं ते म्हटलं रद्द, ते ढकला पुढे, का उद्या इथे सकाळी जायचं. म्हणून आज आलो इथे, लहान मुलांचं गायन ऐकलं आणि पादुकांचं पण दर्शन झालं. त्याच्यामुळे आता आम्ही यावेळी तर वारीत सहभागी होणारच काहीतरी करून घरी, आणि इथे वारंवार यायला मिळावं अशी एक इच्छा करून माझं मनोगत संपवतो इथे. तुम्ही सांगा.
ते म्हणाले तसं गेल्या वर्षी आम्ही वारी करायला सुरुवात केली आमची आम्हीच, कोणाला न सांगता. पण ती काय पूर्णत्वाला नाही झाली. आणि ह्या वर्षी आता परत या वारीचा योग आलाय आणि विठोबांनीच आम्हाला इथे आणलंय वर्षभराने असं आम्ही समजून जातो. आणि विठोबांची इच्छा आणि त्यांना प्रे करतो की आमची वारी नीट पूर्ण होऊ दे.
खूप छान. Thank you, thank you very much.
हो हो, आपण दोघं जण थांबू, दोघं जण बोलू, मी बोलल्यावर तू बोल.
नाही.
हो.
नमस्कार, आपला परिचय?
हो, माझं नाव अनुष ठाकूर आणि ही माझी पत्नी कृष्णा ठाकूर. आम्ही प्लेन्स बोरोमधून आलो. आज फारच बरं वाटलं आम्हाला, छान होतं सगळं. आणि म्हणजे मला म्हणजे अपेक्षा नव्हती की एवढ्या छान व्यवस्थित असेल असं. आणि नेहमीच यायचा प्रयत्न करू, थोडं लांब पडतं पण नेहमी मी तिला म्हटलं, तिने मला सगळी माहिती सांगितली आणि ती ते मुलांना पण शिकवती आणि त्यामुळे पण मला माहिती होती मंदिराबद्दल.
बर.
आणि पण आज प्रत्यक्ष येऊन बघितलं. आम्ही पूर्वी राहायचो इथं भागामध्ये, त्यामुळे ते फारच बरं वाटलं.
तुम्ही मागच्या वर्षी पण वारीत सहभागी झाले होते का?
हो, ही झालेली जास्त. हो.
Very good.
तिकडे मला वाटतं दुसऱ्या बाजूला, एडिसनच्या बाजूला केली होती तिकडे ग्राउंडवर.
बरोबर, मागच्या वर्षी आपलं गोलरिंगण होतं एडिसन.
हा, हो, तेच तेच ते ऐकलेलं. तू बोल.
नमस्कार, माझं नाव कृष्णा ठाकूर. मला तिथं वारी प्रारंभ पूजेला येऊन खूपच छान वाटलं, खूपच समाधान वाटलं. आणि पंढरपूरला अजून जाऊ नाही शकले मी वारी करायला, पण नक्कीच इच्छा आहे. आज मुलांनी आणि मोठ्यांनी सुद्धा गाणे म्हटले, खूपच छान प्रोग्राम होता. आणि स्पेशली लहान मुलं जेव्हा भाग घेतात तेव्हा जास्त आनंद वाटतो. पुढची पिढी जेव्हा आपल्या सर्व कार्यक्रमांमध्ये सहभागी होते, आपण हा वारसा जेव्हा पुढे नेतो ते बघून खूप आनंद वाटतो.
नमस्कार.
नमस्कार.
आपला थोडासा परिचय द्या आधी, मग तुमचं मनोगत व्यक्त करा की तुम्ही कशा प्रकारे यावरती वारी सहभागी होणार आहे किंवा तुम्हाला ओव्हरऑल उपक्रम कसा वाटला?
खूपच छान, खूपच सुंदर आणि म्हणजे <clears throat> आज आता आपण इथं वारीची सुरुवात केली इथून, की आज पादुकांचं पूजन केलंय आणि इथं येऊन आम्हाला खूपच छान वाटलं, खूपच प्रसन्न वाटतं. नेहमीच आपण इथं कुठल्याही म्हणजे US मध्ये आपल्याला विठ्ठल मंदिर असं फार कमी मिळतं आणि मराठी आरत्या म्हणणं वगैरे हे खूपच म्हणजे मनाला भावणाऱ्या गोष्टी आहेत. खूप आपल्या लहानपणी होतात, नंतर आपण त्या विसरून जातो.
आणि आता यावर्षी वारीत आम्ही सहभागी होणार आहे, त्यामुळं खूपच मजा येणार आहे. आणि इथं मंदिरात आम्हाला काकांनी प्रत्येक वेळी गाण्याची संधी देऊन खूपच आम्हाला भाग्यवान बनवलेलं आहे. त्यामुळं मला खूपच आनंद आहे. Thank you very much.
पहिला आपण छोटासा परिचय.
नंदकिशोर दिगंबर जोशी, राहणार पुणे. मी 1995 साली वारी पहिल्यांदा केली. तर माणसाने प्रत्येकाने आयुष्यात एकदा तरी पंढरपूरची वारी पायी करायलाच पाहिजे. त्या वारीमध्ये जे आपल्याला अनुभव येतात, जे शिक्षण मिळतं, ते आयुष्यात कुठल्याही इन्स्टिट्यूटमध्ये किंवा शाळेमध्ये कुठेही घरी सुद्धा आपल्याला मिळू शकत नाही. इतकं सुंदर शिक्षण तिथे मिळतं. तिथे एक प्रकारची शिस्त असते, स्वयंशिस्त असते आणि सगळे वारकरी अगदी विठ्ठलाच्या नावाने तल्लीन होऊन चालत असतात. त्यामुळे दिवसभरात आपण किती चाललो हे त्यांना बिलकुल कळत नाही. मध्ये त्यांची खाण्यापिण्याची, राहण्याची इतकी सुंदर व्यवस्था केलेली असते की संध्याकाळच्या वेळी जेव्हा ते कीर्तन भजन करतात त्यावेळेस ते दिवसभराचा सगळा शीण विसरून जातात. मी जर माझा वैयक्तिक अनुभव सांगायचा म्हणेल तर मी अनुभवातून जे शिकलो ते सगळं वारीतून शिकलो आणि त्याच्यामुळेच मला ज्ञानेश्वरी वगैरे लिहिण्याची आणि वाचण्याची हे मिळाली, स्फूर्ती मिळाली. आणि आणखीन एक महत्त्वाचं म्हणजे ज्यांना जमेल त्यांनी स्वतः एकदा का होईना वारीचा पायी जाण्याचा 21 दिवसाचा अनुभव नक्कीच घ्यावा आणि लोकांना जास्तीत जास्त कसं प्रवृत्त करता येईल, कारण सृष्टीचा जो निर्माता आहे विष्णू भगवान, तोच विठ्ठलाच्या रूपाने युगे 28, युगे 28 म्हणजे आता प्रत्येक युगामध्ये 4 युग असतात, सत्ययुग, द्वापार युग, त्रेतायुग आणि कलियुग. असे युगे 28 म्हणजे प्रत्येक युगाचे 7-7 कड्या पूर्ण झाल्या तरी पांडुरंग तिथेच उभा आहे. कितीही जलप्रलय आला, कितीही काही झालं तरी युगे 28 तो तिथे उभा आहे. आणि माझा अनुभव असा आहे की मी जेव्हा वारीला गेलो तेव्हा मी दर्शनाला गेलो, परंतु दर्शनाला गेल्यावर तिथल्या बडव्यांनी दरवाजा बंद केला की आता तुम्हाला दर्शन घेता येणार नाही, उद्या सकाळी 4 वाजता. तर मग मी पांडुरंगासमोर उभा राहिलो आणि म्हणालो की मी जर आयुष्यात पहिल्यांदी वारी केली, पहिल्यांदी तुझ्या द्वारी आलोय, जर मला दर्शन झालं नाही तर माझ्या इतका पापी कोणीच नाही. तर मला असं सांगावंसं वाटतं की त्यावेळेस मी जे म्हणालो आणि रडत बसलो तिथे. तिथं नंतर <clears throat> असं म्हणतात, ज्ञानेश्वरांनी पण म्हटलंय की पतित पावन, जो पतितांचा उद्धार करतो, जर माझ्यासारख्या पाप्याचा उद्धार केला आणि मला दर्शन झालं तर मी खरोखर या सृष्टीवर देव आहे हे मान्य करील. आणि थोड्याच वेळाने एक मुलगा आणि मुलगी आले आणि आजोबा तुम्ही दर्शनाला चला, आणि मला त्यांनी विठ्ठलाच्या पायावर नेलं आणि मला संपूर्ण दर्शन घेऊ दिलं. माझं दर्शन झाल्यावर मंदिराची संपूर्ण दारं आणि सगळी बंद झाली. सिक्युरिटीवाल्यांनी सुद्धा शेवटी मला शांतपणे दर्शन घेऊ दिलं. आणि खरोखरच या जगात देव आहे आणि तो पांडुरंगच आहे, याशिवाय दुसरं काहीही नाही. Thank you. कधी बोलायचं सांगितलं.
हॅलो, मी लक्ष्मीकांत महादेव कुलकर्णी, राहणार राहणार पुणे.
मोठे मोठे मोठा म्हणजे काका फक्त
हा, विनोद विनोद कुलकर्णीचा मोठा भाऊ, चुलत भाऊ म्हणा. हा, मला इथं आल्यानंतर श्री जगद्गुरु गोविंदगिरी महाराज यांचा कार्यक्रम पाहायला मिळाला. त्यांचं संतांबद्दलची परंपरा, संतांची परंपरा आणि शिवाजी महाराजांचं व्याख्यान खूप आवडलं. त्यांनी जे भाषण केलं ते भारावून टाकणारं होतं आणि तुम्ही उत्स्फूर्त होऊन काहीतरी करावं असं त्यांचं हे होतं. हे त्यांनी मार्गदर्शन फारच सुंदर केलं. तो कार्यक्रम खरोखरी पाहण्यासारखा आणि आजपर्यंत मी इतका छान कार्यक्रम बघितलाच नाही. त्यानंतर आज पादुकांचं जे पूजा झाली ते सुद्धा कार्यक्रम नाही, वृंदा आणि हा नाही नाही विनोद आणि वृंदा यांनी जो कार्यक्रम आयोजित केला होता तो फारच छान झाला आणि सर्व इतर गाणी वगैरे किंवा हे खूपच छान झालं. त्यामुळं ते आम्ही दोघंही भारावून गेलो आहोत. त्याच्या पूर्वीच म्हणजे याच्या नाही नाही मला सांगायचं की आमचे आई वडील हे पूर्वीपासून पांडुरंग भक्तच होते.
आता मी सांगते.
दरवर्षी माझी आई सुशीला महादेव कुलकर्णी आणि वडील महादेव पुरुषोत्तम कुलकर्णी हे पांडुरंगाला दरवर्षी दर्शनाला जायचे. तसेच बृहन महाराष्ट्राचे शुगर सिंडिकेटचे जे मालक आहेत ते दरवर्षी साखरेचं पोतं त्यांना दरवर्षी साखरेचं पोतं जायचं.
एकादशीला एकादशीला
म्हणजे आमच्या घरात पांडुरंग भक्ती पहिल्यापासून आहेच. तर विनोदनी हा कार्यक्रम मनात आणला हे ऐकून खूप अत्यंत आनंद झाला. तर ते याच्यात छान त्यांचं मंदिर अमेरिकेसारख्या ठिकाणी होतंय हे खरोखरच कौतुकास्पद आहे. इतर सर्व मंदिरं इथं मी बघितली म्हणजे
असं जाऊ.
नाही, व्यंकटेश मंदिर किंवा इतर साईबाबा मंदिर वगैरे सगळं बघितलं, पण आपलं विठ्ठलाचं मंदिर प्रथमच होत आहे, याबद्दल मला खूप छान वाटलं इथेच आणि कार्यक्रम छान झाला एकदम.
हॅलो, मी वासंती कुलकर्णी, वृंदा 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 काकू आणि विनोद काकांची मी मोठी जाऊ. आम्ही आता पुण्याहूनच अमेरिकेला आलो आहोत प्रथम पाहिला आणि आम्हाला हा खूप छान योग आला. आणि मला आमच्या सासूबाईंची आठवण झाली, त्या मला कायम पंढरपूरला घेऊन जायच्या आणि आमच्याकडे पंढरपूरची महापूजा केली सासूबाईंनी आणि त्यानंतर त्यांनी आळंदीची पण महापूजा केली आणि त्याचा योग मला आला आणि आज हा योग विनोद काकांनी आणला, त्याबद्दल मला खूप अभिमान आणि खूप आनंद झाला आहे आणि मन माझं अगदी उल्हासित आणि भरून आलेलं आहे. त्यांना देवानेच बुद्धी दिलेली आहे आणि त्यांचं सगळं चांगलं हो ही ईश्वरचरणी प्रार्थना. बरोबर आहे बस ना?
नमस्कार. आपला थोडासा पहिल्यांदा परिचय, त्यानंतर आम्हाला तुमचं मनोगत, आणखी थोडासा तुमचा गायडन्स, पण तुम्ही आधी वारी केली तर आम्हाला थोडासा तुम्ही कशा प्रकारे प्रोत्साहित करू शकाल की काय काय करायला पाहिजे किंवा कसं करायला पाहिजे वारी.
नमस्कार. नमस्कार. माझं नाव चित्रा भावे. मी न्यूजर्सीत गेली 25 वर्ष आहे, पण 2014 मध्ये मी आळंदी ते पंढरपूर अशी पायी वारी केली होती. 17 दिवसात आम्ही 256 किलोमीटर चाललो होतो आणि ते करायचं माझ्या मनात खूप दिवस होतं, पण मुहूर्त लागत नव्हता. पण 2014ला लागला आणि तो एक म्हणजे नवीन दृष्टी देणारा I opener आपण म्हणतो तसा एक्सपिरियन्स होता. आणि मला असं वाटतं की प्रत्येकाने आयुष्यात एकदा तरी पंढरपूरची वारी करावी, कारण त्याच्यातनं बरंच काही शिकायला मिळतं. आणि 7 लाख लोक दरवर्षी पंढरपूरला जातात, ती का जातात ह्याचं रहस्य आपल्या त्या वारी केली कीच उघडतं. असं किती वाचलं, किती बघितलं, माऊलीचं गाणं किती ऐकलं तरी त्याच्यातनं कळणार नाही. हे एवढं ज्ञान आपल्याला त्या 17 दिवसात मिळतं. तर मी इथे जेव्हा भाऊ आणि वृंदाताईंनी सांगितलं की विठ्ठल मंदिर स्थापन करतायत आणि वारी, व्हर्च्युअल वारीची कल्पना त्यांना प्रत्यक्षात आणायची आहे, तर त्याला मी 100% माझी पूर्ण सहभाग होता आणि खूप मला आनंद झाला होता ते सगळं करण्यात. आणि गोल रिंगणाचा मागच्या वर्षी कार्यक्रम केला होता आणि त्याला अभूतपूर्व यश मिळालं आणि लोकांना म्हणजे आम्हाला जमली नाही आळंदी ते पंढरपूर करायची किंवा तिथल्या गोल रिंगणाचा अनुभव घ्यायचा, तर ते आम्हाला न्यू जर्सीत येऊन मिळालं, याचा त्यांना खूप आनंद झाला होता. सो यावर्षी पण आपण तसंच करतोय. दिंड्या फॉर्म झाल्या आहेत, we are ready to start. आज पहिला दिवस आहे, आजपासनं जे काही चालाल त्याचं दिंडीच्या तुमचा जो लीडर असेल त्यांना किती माइल्स चालले याचं द्या आणि आपण सगळ्यांनी मिळून खूप वाऱ्या पूर्ण करता येतील असं आपण संकल्प करूया आणि आजच्या ह्याला सुरुवात करूया. नमस्कार.
Thank you so much.
Jai Hari Vitthal. <laughs>
Namaskar.
Just like to have some kind of little bit of your introduction and just wanted to know your thought behind this initiative.
I'm Saurabh Banerjee, Bindya Banerjee. We are Bengalis from nowadays living in Edison, New Jersey. We think this is a great initiative for especially our community. And it just gets a very nice spiritual feeling across the board for all of us. It's beautiful to see Baksar and Vidya ma'am putting the temple for Vittal sir. And it's very nice just being here, doing the puja, mixing with everybody. It's beautiful.
Thank you. Thank you so much. Really nice to talk with you. Thank you. Yes, sure.
सांगायचं. नमस्कार, माझं नाव अर्चना पोळेकर.
माझं नाव मदन पोळेकर.
जेव्हा मी न्यू जर्सी येथील विठ्ठल मंदिरातून तुम्हाला थोडंसं सांगतेय. मागच्या वर्षी जेव्हा आम्हाला कळालं की न्यू जर्सीमध्ये आपलं विठ्ठल मंदिराची स्थापना होते, आम्हाला खूप आनंद झाला. कारण माझ्या आईकडे म्हणजे माझ्या माहेरी माझे आजी आजोबा दोन्ही वारकरी याच्यातले आहेत. तसेच माझे सासरे जे आता नाहीयेच खरं तर, पण त्यांनी शेवटच्या ह्याच्यापर्यंत त्यांनी पायी जाऊन वारी केली. त्यामुळे आम्हाला दोघांनाही खूप आनंद झाला जेव्हा हे कळालं की इथे विठ्ठल मंदिर होतंय आणि आपल्याला त्याच्यामध्ये सहभागी होता येतंय. तर ती खूपच आनंदाची गोष्ट आहे आमच्या दोघांसाठीही. आणि मागच्या वर्षी जेव्हा इथे सुरुवात झाली तेव्हा त्यांनी जी पायी चालायची वारी इथे त्याची एक वेगळी संकल्पना व्हर्च्युअल वारी सुरू केली. त्याची संकल्पना खूपच आवडली. प्रत्येकानं आपापल्या परीने जे काही त्यांना जमेल तितकं अंतर पार करून ते नोंद करायचं आणि एकूणच जे आपलं पुणे ते पंढरपूर जे अंतर आहे ते पूर्ण सगळ्यांनी मिळून एकत्रितपणे केली, तर त्याचाही खूप आनंद झाला. रिंगण सोहळा झाला. आणि आजचा कार्यक्रम म्हणजे आता वारीची सुरुवात झाली आजपासूनच. त्याची एक छोटीशी पूजा आम्ही अटेंड केली आणि मुलांनाही त्यानिमित्ताने मुलांवरतीही जे काही संस्कार होतात, जे आपण अमेरिकेत राहून जे कधी कधी असं वाटतं आपल्याला की आपण करू नाही शकत किंवा आपल्याकडून होत नाही आपल्या रोजच्या जीवनातून धावपळीच्या, तर मुलांनाही तो थोडासा संस्कार त्यांच्यावरती घडतात, याचाही खूप आनंद होतो. तो खूप खूप धन्यवाद. आणि मंदिर लवकरात लवकर पूर्ण होऊ दे आपलं, हीच प्रार्थना इच्छा करतो आम्ही व्यक्त करतो. Thank you.
Thank you.